गोविंद शाळेत दिव्यांग सप्ताहनिमित्त गुणगौरवसोहळा उत्साहात. गोविंद न्यू इंग्लिश पब्लिक स्कूल व गोविंद महाराज उच्च प्राथमिक शाळा कारंजामध्ये दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्षपद श्री किरण चौधरी यांनी भूषवले, तर प्रमुख पाहुणे म्हणून पंचायत समिती कारंजाचे गट शिक्षणाधिकारी श्री श्रीकांत माने साहेब, कुमारी ज्योती कोपणार, गोविंद महाराज उच्च प्राथमिक मराठी शाळेच्या मुख्याध्यापिका कुमारी अपर्णा कदम, गोविंद न्यू इंग्लिश पब्लिक स्कूलच्या मुख्याध्यापिका सौ अर्चना काकडे हे उपस्थित होते. दिव्यांग विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळावी म्हणून शाळेच्या वतीने रॅली, रांगोळी स्पर्धा व पोस्टर स्पर्धा घेण्यात आली. यामध्ये विशेष प्रावीण्यप्राप्त विद्यार्थ्यांना बक्षीस देण्यात आले. दिव्यांग असूनही इयत्ता 10वीत विशेष प्रावीण्य मिळविल्याबद्दल पार्थ उपाध्ये तसेच ईश्वर उपाध्ये याचा शिल्ड देऊन पंचायत समिती कारंजाचे गट शिक्षणाधिकारी श्री श्रीकांत माने यांनी सत्कार केला. कार्यक्रमच्या प्रस्ताविकातून शाळेचे संचालक श्री संतोष चौधरी यांनी दिव्यांग विद्यार्थ्यांच्या जीवनात यश आणण्यासाठी वरिष्ठ अधिकारी वर्गाची पाठीवर थाप असेल तर बरीच प्रगती करता येते असे प्रतिपादन केले. कार्यक्रमाच्या उद्घाटन भाषणात श्री किरण चौधरी यांनी दिव्यांग विद्यार्थ्यांच्या शारीरिक आणि मानसिक सामर्थ्याबद्दल सांगितले आणि समाजात त्यांच्या समानतेची आणि समावेशितेची आवश्यकता व्यक्त केली. त्यांनी सांगितले की दिव्यांग व्यक्तींसाठी समाजातील प्रत्येक क्षेत्रात समान संधी निर्माण करणे आवश्यक आहे. पंचायत समिती कारंजाचे गट शिक्षणाधिकारी श्री श्रीकांत माने साहेब यांनी आपल्या भाषणात दिव्यांग व्यक्तींच्या हक्कांसाठी आणि त्यांच्या विकासासाठी केलेल्या कार्यांची माहिती दिली. तसेच त्यांनी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देत जीवनातील आव्हानांचा सामना करत कसे यश मिळवता येईल यावर मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या शेवटी दिव्यांग विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. यामुळे उपस्थितांना त्यांच्या क्षमता आणि गुणांची प्रेरणा मिळाली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेच्या शिक्षकांनी आणि विद्यार्थ्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. कार्यक्रमाचे संचालन कुमारी रीना कनोजे तर आभार प्रदर्शन सौ हर्षा मदणकार यांनी केले. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News 24 aapki awaz.